नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, लय दिवसातून आज ब्लॉग करते. एवढेच दिवस ब्लॉग नाही बनवण्याचं कारण असं आहे का आमचं चालू होतं पेपर, म्हणजे जवळजवळ दोन हप्ते ब्लॉगच नसेल टाकला. तर आमचं पेपर चालू होतं, मग पेपर दुपारचे होतं, म्हणजे अडीच ते पाच असं होतं. मग टाईमच नसं भेटत आणि कुठं गेलोच नाही एवढ्या दोन दोन दीड हप्त्यान ब्लॉगच नाही बनवला. आणि आ- काल फायनल पेपर संपलं, काल ब्लॉग बनवलेला पण तो दोनच मिनटं झाला बरं, तो कशाला टाकू बनवून बरं नाही टाकला. तर आता उठलो, आंघोळ विंघोळ गेली ना. आज आहे रविवार, तर आज नेऱ्याला जमून शर्ती आहे वाटतं असं साहिल बोला होता. बघू हसले तर नक्कीच जाऊ आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि आता इथं मॅगी बनवून ठेवले, तर आता उठलं तर भूक लागले, मग मॅगी खातो आणि डायरेक्ट भेटतो. मॅगी खाऊन झालो दाखवतो तुम्हाला कसा काय विषय. आजचा ब्लॉग बघत राहा, आज बनवतो असाच ब्लॉग. बघू आज कुठं नाही गेलो तरी ब्लॉग शंभर टक्के बनवून नाही, शंभर टक्के ब्लॉग टाकीन येऊ. काय आता मॅगी खायला घेतली मस्त की तारक मेहता लावले. आता मॅगी खातो तारक मेहता बघा बघत आणि मग मॅगी खाऊन झालं भेटतो. जाऊ कुठे रे बघू, मॅगी खातो तो सर. गाईज, तर मगाशी मी म्हणजे मॅगी वॅगी खाल्ली आणि डायरेक्ट झोपलेलो. तर आता वाजलेलं आहे तीन, आता वाजले तीन आणि मी चाललो शर्तीनं इथं नेऱ्याला, तिथं जमून शर्ती आहे तर भुत्याला आणि बरंच नेले. आता बघू तिथं जातो मी पण, अंशू येतो अंशूला घेतो आणि जाऊ आम्ही दोघं आता मस्त की. तर तुम्हाला तिथं गेलो दाखवलो डायरेक्ट कुठले कुठले बैल आणि शर्यत जमवायचे. बघू जमतं काय, जमली तर नक्कीच दाखवेन आणि नाही जमली तरी पण दाखवेन. तर जातो आता. गाईस, तर आता अंशू बघू शकता तुम्ही, नवरा नटले असं नटून आले, शाल बिल घेऊन मोठा चालले सत्कार येतात. तर आता आम्ही चाललो शर्तीनं, तुम्हाला गेलो दाखव डायरेक्ट. चलो जा रिक्षा घेऊन डिलिव्हरीवाल्याचा नाद नाही, रिक्षा घेऊन डिलिव्हरी करायला आले. बघ लागत काहीच फायनल शर्तीनं पोहोचलो. तर बैल तिकडे बांधले, आता मी तिकडे चाललो, गाडी लावली तिकडे पाठीमागं सोडताना तिकडं कसली गाडी गेली सुसाट ही चालली धावत लगे. बाई आता घरची गाडी जमले, बाहेरची आणि बरीचशी टॉन करीत लावले आता. हा मालिंग मालुंगीवाला जोड आहेत मालुंगी
गौतमचा गेला, गौतमला कुठे होत्या?
आउटिंग करते यायला असं.
थंडे पाणी मातेडा मातेडा किती
बैगन.
काम नंतर.
गाईज, तर मगाशी पायाची शर्यत बघली तुम्ही, म्हणजे फिरली. आता परत फायरची जमले, भुत्याची जमले, बाबाची जमले, बाबा जिंकला. आणि आता दाखवतो तुम्हाला येताना ते गेलं मग पालाला खाली वासरं बघू शकतो तुम्ही ना. आम्ही इथं थांबलो मध्ये, बघू आता कधी येतं. आता भुत्याची आणि चॉकलेटची शर्यत आहे. बाब्या, कोणची गाडी जमले?
चुंबा.
ही चुंब्याची गाडी जमले.
सऊ बाबांनी त्या दिवस कोण कोणतं बैल लावलेला? सरपंच लावलेला का?
सरपंच नव्हता नवीन बादल.
सर म्हणजे सरपंच घरीच होता.
सरपंचाला घरीच ठेवतो, आजच आणले.
आजच आणलं. त्यांनी इशारा केल्या वरती सरपंचच पार मारला, <laughs> दोन्ही पार मारला.
आला रगेल रगेल रगेल. हे अपोजिट पार्टी, हे अपोजिट पार्टी, <laughs> अपोजिट पार्टी बघ. ही पार्टी तरी कुठली आहे? नेली पब्लिक, नेली वाटतं. ही पब्लिक नेली, ही पब्लिक नेली.
अरे
रगेल जिंकला वन साइड. अरे इतना गेले गाडी, इतना अख्खी पब्लिक उर्वीत. आता भुत्याची गाडी लागल वाटतं. दहावी साईडचा बैल होतो निकेतन म्हणतो.
अरे मागे धावा पाहिजे तुम्ही उलट.
काय बघू शकता तुम्ही आता भुत्याचा आणि चॉकलेटचा प्लस झालेला आहे.
ए गुलाल गुंजा, अरे गुलाल गुंजे काय ना का?
काय होली घालता नाही, होली आहे बघ. एकमेकांना मागे लावले. यो सगळी मागले, यो मागवलं याला पण, यो मागवतो होल्या. होली झाली होली. आपली भुत्याची गाडी झाली आहे, बघू शकतो मी.
नाही झालं. मग एक समारा घेऊन या त्याला.
डावी साईड. धन्यवाद. गाईस, व्ह्यू बघा, व्ह्यू कडक वाटतो एकदम कडक.
हे काय?
काय आला?
अरे बैल दाखव इथं, व्ह्यू दाखवतोय.
बैल दाखवलं.
मान नको दाखव, व्ह्यू बघा.
टपरी आहे तो.
बाहेर निघा, बाहेर निघा.
हा, बाहेर निघतो निघतो बाहेर निघतो. बघा गाईस, तर आता आमच्या गावातल्या सगळ्या शर्ती झाल्या, तर आता आम्ही चाललो घरी. अंशुनी मी ती अजून आयन, आता डायरेक्ट घरी जातो.
असं पण जागाच पाय टाकतो तो. तर आता चाललो घरी गाईस. तर आता आम्ही शर्तींशी आलो आणि आता वाजल्या बघ इथे बघला दहा वाजायला आले आताशी. म्हणजे आता दहा वाजायला आलं ना. आम्ही जर रात संजय ए सी लावून बसलो रात मस्त इथं पत्रिका वाजतोय आणि ए सी लावून बसलो आराम के साथ. घरी पण नुसता करलं तर म्हणून रात संजय टाइमपास आले, जेवलो विलो मागाशीच आणि बघू मग आता कुठं गेलो तर दाखवतो, नाही तर करतो ब्लॉग एंड. एवढाच ब्लॉग आज बस गाईस. तर आज संचेतना घरी आलो आणि आता झोपतो मी, कारण की लय झोप आले. तर बस गाईज, आजचा ब्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आता कंटिन्यू ब्लॉग येत राहतील, टेन्शन नका येऊ. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि बाय.